श्रीराम समर्थ तीस जुलै राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखाबा नेम सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडून साचे बाह्य मीपणाचे जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली तेथे घाताला सुरुवात झाली बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनावर राम करता हे जाणून चित्ते जगात संत इथे वर्तती साधने सावधान जान हेत साधकाचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसाही नटला जगात बुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर आजवर केल्या गोष्टी फार भल्या बुऱ्या असतील जाण त्याचा न करावा विचार पुढे असावे खबरदार मानावी परस्त्री माते समान दुसऱ्याचे न पहावे पण परनिंदा टाळावी स्वतःची दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन याला एकच उपाय जाणं अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेने जवळ येईल राम प्रपंचाची धरिता कास दुःखची पावे खास प्रपंच हाच आधार प्रपंचा विन निराधार ऐशी होई ज्याची वृत्ती समाधान नये त्याचे हाती तुम्ही सुज्ञ भाविक जान, एवढे ऐकावे माझे वचन मतीची उत्पत्ती ती दुर्जनांची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती तृती असावी खंबीर ज्याचा आधार रघुवीर दुर्जनांचे जैसे मन न फुटे व्रण जान तैसे प्रपंची इच्छी जो सुख जे आजवर कोणासन मिळाले देख प्रपंचाचे दुःख जाणं ते मी पण असल्याची खून जाणं जगात वरतावे घरात असावे व्यवहारात व प्रपंचात वागावे परी न कोठे गुंतावे, फार दिवसांचा वृक्ष झाला घरातील घडामोडी दिसती त्याला जैसे तो न सोडी आपले स्थान तैसे वागावे आता आपण ज्याचे घरी रामाचा वास तेने राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम आता प्रेम ठेवा नामे कृपा करील चक्रपाने आता करा चित्त स्थिर हृदयी धरार गुवीर, रामा वासून आणावा विचार हाच मागा आशीर्वाद जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास कृपा करील रघुनातथा श्रीराम समर्थ